सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी सौ अनुराधा भुसकट, अध्यक्ष, परतवाडा शाखा, सावित्री शक्तिपीठ. सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष कुळधरण सर आणि तमाम सावित्रीच्या लेकींना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. आमचे सावित्री शक्तिपीठाचे सन्माननीय कुळधरण सर यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच नवनवीन उपक्रम घेत असतो आणि वाढते तापमान आणि पाण्याची कमतरता बघता यावर्षीही आम्ही झाडे लावा आणि झाडे जगवा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून वृक्षदिंडी काढण्याचे ठरविले आणि आमची परतवाडाची टीम पोहोचली अचलपूर पोलीस स्टेशन येथे. सर्वप्रथम ठाणेदार प्रदीप शिरस्कार यांना आंब्याचे व जांभुळाचे झाड भेट देण्यात आले. त्यावेळी ठाणेदार प्रदीप शिरस्कार यांनी पोलीस स्टेशन परिसरमध्ये वृक्षारोपण करून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी उत्तम भूमिका आहे असे मत व्यक्त करून सावित्रीच्या लेकींचे कौतुक केले. तसेच गुप्तहेर खात्याचे प्रमुख श्री पुरुषोत्तम बावनेर यांनी आम्हाला संपूर्ण पोलीस स्टेशन दाखविले. त्यामध्ये त्यांनी आम्हाला लॉकअप, महिला समुपदेशन केंद्र, शस्त्रागार तसेच संदेशवहन कक्षसुद्धा दाखवला. त्यानंतर आमच्या वृक्षदिंडीला सुरुवात झाली.
चला गाणंही म्हणत चला. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. झाडे लावा, झाडे जगवा. प्रत्येकाने संकल्प करा, एक तरी झाड लावायलाच हवं.
नक्की लावा.
लावा आणि जगवा, नुसतं लावू नका.
झाडे लावा, आणि त्याला जगवा. जगवा, लावा आणि जगवा.
संपूर्ण दिंडीमध्ये ठाणेदार सुद्धा आमच्या सोबतच होते.
चला, झाडे लावा, झाडे जगवा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा,
झाडे जगवा. एक तरी झाड लावा. आता गाणं म्हणू. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
आज बेसुमार वृक्षतोडीमुळे पाऊस कमी होत असून पर्यावरण समतोल बिघडला आहे. त्यावर झाडे लावणे हा एकमेव पर्याय आहे. ही भूमिका घेऊन पुणे येथील सावित्री शक्तिपीठाने वृक्षदिंडी सोहळ्याचे आयोजन केले. वृक्षारोपणामध्ये आंबा, वड, पिंपळ, जांभूळ, पेरू आणि कडुलिंब ही झाडे लावण्यात आली. केवळ झाडे लावून उपयोग नाही तर ती जगली पाहिजेत याकरिता अशा संस्थांची निवड करण्यात आली जेथे वृक्षांचे संगोपन होईल.
नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार, सावित्री शक्तिपीठ याची राज्याध्यक्ष आहे. संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ कुलधरण सर आणि माझ्या तमाम लेकींना सावि तमाम सावित्रीच्या लेकींना जय ज्योती, जय सावित्री. आज आम्ही वृक्षदिंडी सोहळा साजरा करीत आहे आणि त्यासाठी आम्ही अचलपूर पोलीस स्टेशन इथे आलेलो आहोत आणि आम्ही वृक्ष आधी दिंडी काढली वृक्षांची आणि आता आम्ही प्रत्येकजण एक एक झाड लावणार आहे.
संपूर्ण कार्यक्रम राज्याध्यक्ष सौ अपूर्वाताई सोनार व सौ अनुराधा भुसकट यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला आणि कार्यक्रमाच्या वेळी जिल्हाध्यक्षा सौ वर्षा भुयार, जिल्हा उपाध्यक्षा सौ रुपाली दहेकर, सावित्री न्यूज इंडिया चॅनलच्या समन्वयक सौ अपर्णाताई जावरकर, परतवाडा उपाध्यक्षा सौ चित्राताई रसे, सहसचिव सुनीता आंबाडकर आणि सदस्यांमध्ये सौ शीतल जुनघरे, सौ माधवी गणोरकर आणि सौ अश्विनी गणोरकर या सर्वांनी आपला सहभाग नोंदविला. सदर कार्यक्रम कार्यक्रमाची नोंद मीडियाने सुद्धा घेतली. तर अशा या कार्यक्रमांमुळे समाजामध्ये जनजागृती निर्माण होते, तसेच पर्यावरणाचा समतोलसुद्धा राखता येतो. पोलीस स्टेशनच्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद.